भारतीय लोकशाहीचा.
सर्व महापुरुषांना सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. भीम शासन या संघटनेच्या वतीने आपण सर्वजण जाहीर निषेधाचा इथं आपण कार्यक्रम आज ठरवला होता. संविधान सन्मान समिती या बॅनरखाली आज आपण इथं निषेध सभा लावलेली आहे. सर्वप्रथम या EVM मशीनचा तीव्र तीव्र शब्दात जाहीर निषेध करण्यात येत आहे. आता बंधूंनी सांगितलं की EVM machine पूर्वी कुठं होते, कुठल्या राज्यात होते आणि कुठल्या राज्यातून महाराष्ट्रात आल्या, या सगळ्यांना आता या प्रसार माध्यमातून समजल्या ह्या गोष्टी आहेत. गुजरातमध्ये असलेल्या मशीन महाराष्ट्रामध्ये आणल्या, कशा आल्या कशा नाही हा संशयाचा भाग आहे. या ठिकाणी जे मतदान झालं ते संशयाचा भाग झालेला आहे. तरी परंतु जे मतदानाची जी टक्केवारी आहे ती निवडणूक आयोगाने 5 वाजता जी टक्केवारी डिक्लेअर केली ती वेगळी आहे, 7 वाजता जी टक्केवारी डिक्लेअर केली ती वेगळी आणि संध्याकाळीची जी टक्केवारी आहे ती वेगळी. या सगळ्या टक्केवारीवरतून आपल्याला असं निदर्शनास येतं की कुठंतरी संशयाची पाल चुकचुकते. त्यामुळं आमचा या शासनावरती, या निवडणूक आयुक्तावरती, पोलीस यंत्रणेवरती आमचा आरोप आहे की कुठंतरी संशय घेण्यासारखी जागा इथं उरती आहे. त्यामुळं आमचा तीव्र शब्दात या निवडणूक प्रक्रियेवरती आक्षेप आहे. तो आक्षेप नोंदवण्याकरता आम्ही एकच बॅनर इथं आयोजित केला आहे. संविधान सन्मान समिती या बॅनर खाली आम्ही इथं धरणे आंदोलन एक दिवसाचं धरलेलं आहे. त्या धरणे आंदोलनामध्ये आम्ही या आंबेडकर चळवळीतील सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, काही मंडळ यांना विचारात घेऊन हा एक सर्वानुमते एक बॅनर तयार करून संविधान सन्मान समिती या बॅनर खाली जाहीर आंदोलनाचा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. या निषेध व्यक्त करतो आणि इथं सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यांच्यात जर दम असल, 106 आमदार निवडून आले, 61 आमदार निवडून आले. भारतीय संविधान ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं मतदानाची प्रक्रिया 299 देशामध्ये ही बॅलेट पेपरनच होती आणि भारत देशामध्येच ईव्हीएमचा आग्रह का? मी 1 कोटी टक्के तुम्हाला चॅलेंज करून सांगतो, जगातली कोणती बी इलेक्ट्रिकल वस्तू हिच्यामध्ये छेडछाड होऊ शकते. आम्ही ईव्हीएम वरती मतदान करणार नाही, आम्ही बॅलेट पेपरवरतीच मतदान करू, की जो सर्वांना मान्य आहे.
सर्व महापुरुष महामानवांना या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. आज या ठिकाणी संविधान सन्मान समितीच्या वतीने जे जाहीर EVM machine निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही घोटाळा झाला त्याबद्दल जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. मी भीम शासन संघटनेच्या वतीने सर्वप्रथमतः यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. आज आपण पाहत आहोत की लोकसभेच्या निवडणुकीत जे काही मशीन संदर्भात जे काही जनमत तयार झालेलं आहे ते अत्यंत विदारक असं आहे आणि यातून जनसामान्यांमध्ये जो असंतोष आहे तो दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रस्थापित व्यवस्थेच्या या सर्व पक्षांकडून होताना आपल्याला दिसतोय. त्याचा मी या ठिकाणी भीम शासन संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ज्यांचा EVM मशीनमुळे खऱ्या अर्थाने पराभव झालेला आहे, सामान्य माणसाच्या सर्वसामान्य कुटुंबामध्ये आमदार म्हणून सर्वांच्या मनामध्ये बसले होते, परंतु नेतीचा खेळ करून या ठिकाणी EVM मशीनच्या माध्यमातून ज्यांचा पराभव केलेला आहे, तुम्हा सर्वांच्या जिवारी लागलेला जो विषय आहे आणि या EVMच्या घोटाळ्याच्या निषेधार्थ संविधान सन्मान समितीच्या माध्यमातून मी असं आपले मिलिंद आहिरे असतील, दीपक अण्णा गायकवाड असतील, दीपकजी जावळे असतील, आम्ही सर्वांनी ठरवलं की EVM machine घोटाळ्याचा या ठिकाणी या शहरातून निषेध कार्यक्रम सुरू झाला पाहिजे आणि हा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यामध्ये आणि गावागावामध्ये गेला पाहिजे. जर असं झालं नाही तर संविधान आणि लोकशाही या ठिकाणी संपुष्टात येईल.
या ठिकाणी हिरावून घेतला जाईल. सामान्य माणसाला या ठिकाणी कोणत्याही प्रकारची किंमत राहणार नाही. लोकशाही उद्ध्वस्त होईल आणि या देश संपूर्ण उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. एक अधिकारशाहीच्या दिशेने घेऊन जाणाऱ्या फॅसिस्ट विचारसरणीचा या ठिकाणी आपण निषेध करण्याकरता याचं आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनाला अनेकांनी या ठिकाणी सामाजिक संघटनांच्या प्रमुखांनी पाठिंबा सकाळपासून दिलेला आहे. अनेकांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. अनेक पराभूत उमेदवार या ठिकाणी येऊन त्यांनी आपले अनुभव सांगितले. या ठिकाणी रवींद्रांना माळवतकर असतील, युवक क्रांती दलाचे संदीपजी बर्वे असतील, या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, महानगरपालिकेचे गटनेते माननीय अविनाशजी बागवे असतील आणि आता या ठिकाणी उपस्थित झालेले रमेशदादा बागवे यांचं या ठिकाणी निषेध आंदोलनामध्ये आगमन झालेलं आहे. मी अविनाशजी यांना विनंती करेन की आपण 2 मिनिटात या ठिकाणी निषेध व्यक्त करावा. या ठिकाणी अविनाशजीला विनंती करतो की आपण या ठिकाणी ईव्हीएमच्या घोटाळ्याचा निषेध व्यक्त करावा.
सर्वप्रथम तर आपल्या सर्वांचे दैवत असलेले महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो, सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आजच्या या निषेध सभेसाठी उपस्थित असलेले राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय रमेशदादा बागवे साहेब, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आमचे नेते आदरणीय रवींद्र माळवदकर साहेब, मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते मोरे साहेब, गायकवाड साहेब, आहिरे साहेब, त्यांचे सर्व सहकारी आमचे राहुल दादा तायडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं तर अतिशय ज्वलंत प्रश्न आणि ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्र आज त्या ठिकाणी पेटून उठलाय आणि ज्या माध्यमातून आदरणीय डॉक्टर बाबा आढाव साहेबांनी 3 दिवसाचं उपोषण करून जी महाराष्ट्रामध्ये ठिणगी टाकून जो वनवा पेटवलाय त्या माध्यमातून आज आपण हे या ठिकाणी संविधान सन्मान समितीच्या माध्यमातून जे आंदोलन करत आहोत, अनेक मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातील किंबहुना फक्त महाराष्ट्रात नाही तर अनेक विश्लेषक असतील, राजकीय त्या ठिकाणी परीक्षक असतील, पत्रकार असतील, देशभरातून या ठिकाणी सर्वांनी आश्चर्य व्यक्त केले की कशा या पद्धतीतून म्हणजे उत्तराखंड असतील, हरियाणा असतील आणि आता महाराष्ट्र असतील, याच्यामध्ये EVM manage करून, EVM मध्ये गडबड करून कसं या ठिकाणी लोकांच्या संविधानिक अधिकारावर गदा आणण्याचा प्रयत्न हे भाजप आणि त्यांचे सर्व सहकारी करत आहेत. त्याचा आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त करतोयच आहे, परंतु हे केवळ आपल्या सभेपुरतं मर्यादित न राहता जागोजागी रस्ता उतरून लोकांनी चक्काजाम आंदोलन जोपर्यंत करत नाही तोपर्यंत भाजपची लोक हे त्या ठिकाणी सुधारणार नाहीत. आणि कारण त्यांना एक कळून चुकले की थोडा दिवस लोक बोलतात आणि त्या ठिकाणी नंतर मग स्मरणात त्या ठिकाणी निघून जातं. जसं त्यांच्याकडे ट्रोलिंग करायला पेड वर्कर आहेत, जसं त्यांच्याकडे इलेक्शनचे मॅनेजमेंट करायला पेड वर्कर आहेत, इव्हेंट मॅनेज करायला पेड वर्कर आहेत, तसं फसवून त्या ठिकाणी निवडून आल्यानंतर नाच गाणं करण्यासाठी पण त्या ठिकाणी त्यांच्याकडे पेड वर्कर आहेत आणि ते त्या ठिकाणी लोक की एक जल्लोष साजरा करण्याचा प्रयत्न करतात. परंतु केवळ त्यांच्याच पक्षाचे लोक, संघाचे लोक आणि त्यांचे पदाधिकारी फक्त त्या ठिकाणी तो जल्लोष साजरा करतात. आज सामान्य माणूस जसं काय कुठली तरी मोठी दुर्घटना झाली, मोठं त्या ठिकाणी सुतक झाले, अशा माध्यमातून सगळे त्या ठिकाणी शोक व्यक्त करतात. सगळ्यांना वाटतंय की आमचं मत आम्ही दिलंय, ईव्हीएम मध्ये आम्ही मतदान केलंय, पण आमचं मत गेलं कुठं? सर्वांना प्रश्न पडला, आमच्या मताची चोरी झाली, ती चोरी केली कुणी, हे शोधण्याचा प्रयत्न करतात. आणि सर्वात कहर म्हणजे जे इलेक्शन कमिशन आहे ते भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी भावलं असल्यासारखं त्या ठिकाणी वागत आहे. कुठलीही त्या ठिकाणी नियम प्रणाली हे करायची नाही, मानायची नाही. जे शासनाचे नियम आहेत, जे घटनेचे नियम आहेत, त्या नियमांचा त्या ठिकाणी पूर्ण पायदळी तुडवण्याचं काम हे निवडणूक आयोगाचं प्रशासन करते. एक सर्वात छोटासा नियम त्यांचा आहे की निवडणुकीच्या दिवशी ज्या वेळेस उशिरापर्यंत लोक येतात मतदान करायला, 6 वाजायच्या जी निवडणूक आयोगाने जी काल मर्यादा ठरली असेल त्याच्या आधी जे लोक गेटच्या आत येतात ते शेवटच्या घटकाला पण त्या ठिकाणी मतदान करायचा अधिकार आहे. परंतु त्यासाठी त्यांनी प्रोसेस दिली आहे, त्यांनी प्रक्रिया निर्धारित केली आहे की तिथं सगळे थांबलेल्या लोकांना चिठ्ठ्या, म्हणजे शेवटचा जो माणूस आहे लाईनीतला त्याला 1 नंबर चिठ्ठीपासून सगळ्यांना क्रमवारीने चिठ्ठ्या द्यायच्या आहेत, त्यांची फोटोग्राफी करायची, त्यांचं त्या ठिकाणी नाव लिहून घ्यायचं. हे सगळं असताना कुठलीही त्या ठिकाणी पुरावे ठेवले नाहीत, कुठलेही चिठ्ठ्या वाटप केले नाही, कुठलीही फोटोग्राफी केली नाही आणि अचानकपणे त्या ठिकाणी 5:30 वाजल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये 76 लाख त्या ठिकाणी मतदारसंख्या त्यांनी वाढवली आणि चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी मोजणी करून भाजपला निवडून देण्याचं काम त्यांनी केले. जसं अण्णांनी सांगितलं की फसवणूक केली आहे आणि ही जनतेची फसवणूक आहे, उमेदवारांची फसवणूक आहे, सामान्य माणसांची फसवणूक आहे. आणि या फसवणुकीच्या विरोधात जोपर्यंत सामान्य माणूस रस्त्यावर उतरत नाही, कारण सामान्य माणूस त्यांच्या प्रश्नांनी त्या ठिकाणी ग्रासलेला आहे. महागाई असेल, बेरोजगारी असेल आणि आता नवीन त्या ठिकाणी चालू आलंय की खोदकाम चालू केले.
मोठ्या प्रमाणात भारत खोद योजना ही त्यांनी चालू केली आहे. मोठ्या मोठ्या मशिदी, मोठ्या मोठ्या धार्मिक स्थळं हे खोदायचं काम करण्याचं काम करून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जाती आणि धार्मिक ध्रुवीकरण करण्याचं काम त्यांनी केले आणि पूर्ण मणिपूर सारखी परिस्थिती अख्ख्या देशामध्ये निर्माण करण्याचं काम भाजपची लोक करतायत. पण ते विसरतायत, बाबासाहेबांच्या घटनेला मानणारी लोक जोपर्यंत आहेत, या ठिकाणी सर्व धर्म समभाव मानणारे कार्यकर्ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांच्या या प्रयत्नाला कधी यश येणार नाही हे ते विसरतायत. इथं या ठिकाणी आम्ही सगळेजण आम्ही त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, लहुजी वस्तांचे पट्टे आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, महात्मा फुल्यांचे अनुयायी आहेत. हे जोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी समाजकार्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी तळ ठोकून आहोत तोपर्यंत तुमचे मनसुबे कधी कामयाब होणार नाहीत. वेळ प्रसंगी.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माननीय रवींद्र अण्णा माळवदकर या ठिकाणी निषेध आपला व्यक्त करतील.
संविधान सन्मान समितीच्या वतीने या ठिकाणी भारताची लोकशाही वाचवण्यासाठी जे आंदोलन उभं केलेलं आहे त्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी, मोरे आयरे आणि त्यांचे सगळे त्यांना मदत करणारे मान्यवर, खरं पाहिलं तर मी काय तांत्रिक माणूस नाही, मला यातलं काही समजत नाही, पण निसर्गाने मला जो मेंदू दिलाय ते सगळे तांत्रिक माणसं अशी सांगतात, ज्यांनी कम्प्युटर बनवला, अमकं बनवलं, तमकं बनवलं, की मेंदू एकदा मेंदूपेक्षा दुसरा कुठला कम्प्युटर मोठा नाही. आणि जर आपण बघितलं तर या देशातल्या हे जे तुकड्याचे वारसदार जर सोडले, जे तुपासाठी खरकटं खाणारं भाजप बरोबर आहेत किंवा जे बाबासाहेबांच्या नावाने सुद्धा ज्यांना प्रतिष्ठा मिळाली, पण त्यांनी सुद्धा जी लाचारी स्वीकारलेली आहे, त्यांच्याशिवाय तमाम भारतीय नागरिकाला हे EVMचं मशीन आणि हे झालेलं मतदान बुद्धीला पटत नाही. हा नरेंद्र मोदी आणि शहा ही गेली 10 वर्षापासून 11 वर्षापासून सत्तेवर आहेत. भारताच्या पंतप्रधानांनी 10-11 वर्षामध्ये एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही आणि त्याच्यामुळं हा नरेंद्र मोदी जे आहेत हे सातत्याने बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या घटनादत्त संस्था उभ्या केलेल्या आहेत त्या सगळ्यांना मारायचं काम चाललंय. पण त्याच्यामध्ये निवडणूक आयुक्त असेल, IAS अधिकारी असतील, खरं पाहिलं एक साध्या माणसाला जर समजा विचार आला, साधा जो माणूस आहे त्यांनी एकाने एका गावातल्या माणसाने असा विचार केला की माझं काम होत नाही, म्हणून तो ग्रामपंचायत सदस्याकडे गेला. ग्रामपंचायत सदस्यांनी मध्यस्थी केल्यानंतर त्याचं काम झालं. त्याला असं वाटलं की जर कामं करून घ्यायची असेल, लोकांनाही मदत करायची असेल तर ग्रामपंचायत सदस्य झालं पाहिजे. तो ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर त्याचा असं लक्षात आलं की बाबा ग्रामपंचायत सदस्य होऊन उपयोग नाही, सरपंच झालं पाहिजे. तो सरपंच झाला. सरपंच झाल्यावर त्याच्या असं लक्षात आलं की हे पंचायत समितीशिवाय काय होत नाही. तो पंचायत समितीचा सदस्य झाला. तो सदस्य झाल्यावर त्याच्या लक्षात आलं सभापतीशिवाय काय होत नाही, सभापतीला अधिकार आहे. तो सभापती झाला, त्याच्या असं लक्षात आलं की जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे. त्याच गतीने त्याला लक्षात आलं झेडपी अध्यक्ष झालं पाहिजे. अरे झेडपीचा काय उपयोग नाही, आमदार झालं पाहिजे. अरे आमदाराचा उपयोग नाही, मंत्री झालं पाहिजे. अरे मंत्र्याचा उपयोग नाही, मुख्यमंत्री झालं पाहिजे. या गतीने तो केंद्रात पंतप्रधान पदापर्यंत गेला. पण त्याच्या असं लक्षात आलं की पंतप्रधानांनी जरी निर्णय घेतला तरी राष्ट्रपतींनी सही केल्याशिवाय उपयोग नाही. मग तो राष्ट्रपती झाला. मग त्याच्या लक्षात आलं खालून प्रस्ताव आल्याशिवाय मला सही करता येत नाही. इतकी चांगली उतरण बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने निर्माण करून दिली, ती सगळी उद्ध्वस्त करायचं कळसापासून सुरू झालेलं आहे. आणि बाबासाहेबांनी शेवटच्या माणसाला सुद्धा न्याय मिळेल अशा पद्धतीने ही व्यवस्था केली. महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकरांचा सातत्याने आता प्रचार आहे की बाबासाहेब आंबेडकरांना सगळ्यात जास्त त्रास दिला काँग्रेसने, स्वतः पाडलं. अरे त्याच्या तात्कालिक गोष्टीमुळे ते घडलेलं आहे. पण महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकरांचं इतकं एकामेकावर प्रेम होतं, त्यांचे मतभेद जरूर होते, मनभेद नव्हते, पण एक गोष्टीवर त्यांचं फायनल मत होतं की देशातल्या शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे.
संविधान बचाव समितीचे सन्माननीय प्रमुख, दलित चळवळीतील माझे एक तरुण सहकारी मित्र मोरेजी, त्यांचे सर्व आहिरेजी, दीपकजी, सर्व त्यांचे सहकारी मित्र, या निषेध कार्यक्रमाला आवरून हजर असलेले राष्ट्रवादीचे युवा नेते, PMPचे माजी चेअरमन, माझे सहकारी मित्र रवींद्र अण्णा म्हाळसकरजी, काँग्रेसचे युवा नेते तायडेजी, या ठिकाणी मंचावर हजर असलेले सर्व संविधानवादी या संघटनेचे पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते बंधू भगिनी, माजी नगरसेवक राजाभाऊ शिरसाट, नगरसेवक अविनाशजी, विठ्ठलराव गायकवाड, सर्व जमलेले प्रमुख नेते मंडळी आणि बंधू आणि भगिनींनो, मी शैलेंद्रचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन. एक चांगला ज्वलंत विषय घेऊन त्यांनी आदरणीय वंदनीय बाबासाहेबांच्या चरणी आपण या ठिकाणी लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी हा जो लढा उभा केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सकाळपासून निषेध व्यक्त केलेला आहे, आपलं मत नोंदवलेलं आहे. या ठिकाणी माझी तुम्हाला विनंती राहणार आहे, आता मोरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रस्त्यावरती एक मोठी रॅली काढायची. जोपर्यंत आपण सर्व मोठ्या संख्येने रस्त्यावरती येऊन आपला उद्रेक दाखवत नाही, या ठिकाणी त्यांची सरकारी कार्यालय ही जोपर्यंत आपण बंद पडत नाही, आपला युवक वर्ग, महिला वर्ग, झोपडपट्टीवाले, दलित चळवळीतले, सामाजिक चळवळीतले सर्व कार्यकर्त्यांनी या संघटना या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला रस्त्यावरती आणाव्या लागतील. आपली न्यायालयीन लढाई तर आपण चालू ठेवू, पण त्यात किती यश येईल हे सांगता येत नाही, कारण की जज त्यांचा, न्यायाधीश त्यांचा, पोलीस त्यांचा, पैसा त्यांचा, अधिकारी त्यांचे, सर्व काय त्यांचं, सत्ता पण त्यांची. त्याच्यामुळं आपल्याला न्यायालयीन लढाई लढत असताना रस्त्यावरती येऊन जनतेचा आक्रोश आपल्याला रस्त्यावरती आणणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की या मतदारसंघामध्ये इलेक्शनला सामोरं जात असताना दलित असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, माळी असेल, मराठा असेल, मातंग असेल, तेलुगू असेल, सर्व भाषिक असेल, पंजाबी असेल, इराणी असेल, पारसी असेल, सर्व समाजाच्या लोकांनी या ठिकाणी या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. त्याचं महत्वाचं कारण या महाविकास आघाडीचे नेतृत्व लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब करतात, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब करतात, आदरणीय राहुल गांधी करतात. निळ्या विचाराच्या निळ्या पक्षाच्या लोक एकत्र येऊन या ठिकाणी ह्या देशातला जातीवाद संपला पाहिजे, मनुवाद संपला पाहिजे, या देशातलं संविधान टिकलं पाहिजे. संविधान टिकलं तर लोकशाही टिकेल, देश टिकेल. परंतु संविधानाचं वाटोळं करून, लोकशाही नस्तनाबूत करून, अभिव्यक्ती स्वातंत्र्य खड्ड्यामध्ये घालून या ठिकाणी संपूर्ण सत्तेचा दुरुपयोग त्यांनी करत करत आता शेवटी मतदानापर्यंत आलेले आहेत. EVM मध्ये जो घोटाळा केला, अनेक ठिकाणी मातबर नेते मंडळी महाराष्ट्रामध्ये एक संघ या ठिकाणी पराभूत कसे होतील अशा तऱ्हेने मशीनमध्ये EVM machine त्यांनी सेटिंग केलं आणि 76 लाख मतदार कसे वाढले हा प्रश्न आता लोकांना पडलेला आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवारांपाशी त्यांच्या बूथवर, त्यांच्या पदयात्रेला, त्यांच्या कोपरा मिटिंगला, त्यांच्या जाहीर सभेला प्रचंड लोकांनी पाठिंबा दिला. रस्त्यावरनी लोकांनी ह्या ठिकाणी महाविकास आघाडीचा विजय असं चित्र महाराष्ट्रात निर्माण झालं. महाविकास आघाडी सरकार येतंय हे प्रत्येक न्यूजवाला, प्रत्येक वृत्तपत्र, प्रत्येक दैनिक असेल, CID report असेल, LIB report असेल, सर्व पोलीस खाते असेल, प्रत्येक शासकीय यंत्रणांनी या ठिकाणी जाहीर केलं. पेपरला देखील त्या तशा बातम्या आल्या, टीव्हीला बातम्या आल्या, परंतु अचानक एका रात्रीमध्ये मशीनमध्ये सेटिंग करून या ठिकाणी सर्व विजय उमेदवाराला त्या ठिकाणी पराभूत करण्याचं, त्यांना फसवण्याचं, त्यांचा विश्वासघात करण्याचं, मतदाराचा विश्वासघात कसा होईल अशा तऱ्हेचं यंत्रणा या भाजपने आणि त्यांच्या सर्व तट्टूनी या ठिकाणी लावलेल्या आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणून आता आपण हतबल न होता आता रस्त्यावरची लढाई आपल्याला जिंकली पाहिजे, रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये आपण आलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण तयारी केली पाहिजे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. <clears throat> आपण सर्व काय असेल देश मस्तर पक्ष संघटना वगैरे बाजूला ठेवून एकच विषय, संविधान बचाव देश बचाव, संविधान बचाव लोकशाही बचाव. आणि ह्या ठिकाणी संविधान बचाव मशीन हटाव अशा तऱ्हेच्या घोषणा देऊन आपल्याला महिला मुला बाळा सहित रस्त्यावरती येऊन आपली ताकद दाखवून <clears throat> एकाच दिवशी कलेक्टर कचेरी, विभागीय आयुक्त, महानगरपालिका, पोलीस कमिशनर, जे काही सरकारी कार्यालय त्या ठिकाणी बंद पाडण्याचा आपण कार्यक्रम घेतला तरच या ठिकाणी हा आवाज आमचे रवींद्र भाऊ म्हणल्याप्रमाणे सफेद दाढीवाल्याच्या त्या कानामध्ये जाईल आणि भाजपला मनुवादी विचाराला हा एक प्रकारचा धक्का बसेल आणि मग भविष्य काळामध्ये व्हीव्हीपॅट नको, मशीन नको, बॅलेट पेपरवर झाले पाहिजे आणि सर्व व्हीव्हीपॅटची मतमोजणी झाली पाहिजे अशा तऱ्हेची आग्रहाची भूमिका जी मांडली त्याला देखील दुजोरा मिळेल. आणि म्हणून जास्ती लांबलचक भाषण न करता आपण आता कृतीमध्ये लागलं पाहिजे. प्रत्येकाने आपली संघटना, आपली संस्था, आपल्या पक्षामध्ये आग्रहाची भूमिका मांडली पाहिजे. मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी रस्त्यावरती केव्हा यायचं, कधी यायचं ह्याचं मायक्रो प्लॅनिंग करून आपण विभागीय बैठका घेऊन ह्याला चांगलं नियोजन करून येणाऱ्या 26 तारखेला जे शैलेंद्र भाऊनी सांगितलंय त्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणे पुणे शहरामध्ये हाहाकार माजला पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे, पुरोगामी विचाराचे सर्व कार्यकर्ते रस्त्यावरती आले पाहिजे. यासाठी आपण प्रयत्न करून हा लढा तीव्र करू, मोठा करू आणि या जातीवादी धर्मांध शक्तीच्या लोकांना, मनुवादी शक्तीच्या लोकांना त्यांनी केलेला जो घोटाळा आहे, त्यांनी केलेली जी फसवणूक आहे, त्यांनी केलेला जो विश्वासघात आहे, हा लोकांपुढे आणून त्यांना जोपर्यंत शासन होत नाही आणि वस्तू या ठिकाणी लोकांपुढे येत नाहीत तोपर्यंत आपला लढा आपण चालू ठेवावा अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि परत एक वेळेस अत्यंत खालच्या शब्दामध्ये या घोटाळ्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि आपला संविधानवादी विचार हे चिरायू हो बाबासाहेबांच्या चरणी या ठिकाणी विचार अर्पण करून या ठिकाणी आपली ही लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे ही अपेक्षा करून आपल्या सर्वांना मानाचा जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.